तर आज आहे संडे आणि कार्यक्रमाची पूर्ण तयारी झाली आहे. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि माझी तयारी झाली. बस मी कार्यक्रमाचं खाली बघायला जात आहे. स्वयंपाक गिंपाक सगळं झालं, कसं झालं बघायला. तर रश्मीला लवकर जायचं होतं. तिला म्हणजे 7:30पर्यंत निघायचं होतं, कारण का दुसऱ्या दिवशी तिला पुण्याला जायचं होतं. त्याच्यामुळे तिला म्हटलं तू पहिले जेवण करून घे, नाहीतर मग तशीच गेली असते. तर तिला जेवण करायला लावलं आणि मुलं पण आले होते सोबत. तिला म्हटलं जेव्हा तू नागपूरला येते तर मुलाला माझ्याकडे सोडून देत जाते. इकडे मेनू दाखवते तुम्हाला. गुलाबजामुन होते, पापड होते, ठेचा होता, भजे होते, कढी, मसाले वांगे आणि दाल तडका, अजून छोले भटुरे होते. तर साध्या पोळ्या पण होत्या, फुलके. तर हा असा स्वयंपाक होता, साधा सिंपलच स्वयंपाक ठेवला होता. आणि लोकं जास्त नव्हते, 200च लोकं होते. कारण का आमच्या इथे करायला कोणी नसतं, आमच्या दोघांना सगळं मॅनेज करावं लागतं. आणि माझी तब्येत जी आहे ना 8-10 दिवसापासून बरीच नव्हती. तर इथे सगळे माझ्या फॅमिलीतले मावशी, माझी आई पण उशिरा, ताईची तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे आई थोडी उशिरा आली. आई, वहिनी, भाऊ सगळेच आले होते. आणि ही माझी मोठी जाऊ आहे, जो तुम्हाला साडीमध्ये दिसत आहे ना पिवळ्या कलरच्या. तर इथं आमची शूटिंग चालू, येणारेसुद्धा चालू होते. थोडा शूटिंगला कसं आम्हाला लवकर रेडी व्हायचं होतं, पण एवढे जण असल्यावर होत नाही रेडी आपलं. त्याच्यामुळे इथं मग मला ज्यांनी अहेर दिले. आणि माझ्याकडे शूटिंग खूप कमी होती, कारण का सगळं व्हिडिओग्राफर होतं, फोटोग्राफर होता म्हणून, आणि व्हिडिओ पण काढणार होता. त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओ केला नाही, कारण का मला पण वेळ नव्हता. जो मुलांनी केला थोडा बहुत तेवढा आला. तर हे आमचे प्रेम संबंध मी तुम्ही ओळख घाटोडे म्हणून आहेत. तर त्यांनी माझ्यासाठी साडी आणली होती, यांच्यासाठी कपडे आणले होते आणि कॅश पण त्यांनी मला दिली होती. तर बऱ्याच लोकांनी कॅशसुद्धा दिली होती, तर तुझ्या आवडीने जे वस्तू घ्यायचं आहे ते घेऊन घेशील. तर असे सगळे इथे जमा झाले. आणि माझी छोटी बहीण, तर आता माझी छोटी बहीण आहे, तिने माझ्यासाठी पातळ आणलं होतं. तर ते इथं सगळ्यांचं देवाणघेवाण. आणि खरं सांगतो ना, माझ्या दोन्ही कुटुंबामुळं हा कार्यक्रम चांगला झाला. म्हणजे माझी बहीण, माझी मावशी, माझ्या सासरचे तर ऑलरेडी सगळेच होते. आई आणि वहिनी वेळेवर आल्या, कारण का मोठ्या ताईची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आईला येता नाही आलं, तुम्हाला जसं माहीत आहे. आणि खरंच जेव्हा मी माझी आई आली ना, तर आईला बघून एकदम डोळ्यात पाणी आलं, कारण का मोठ्या ताईची आठवण आली, ती नव्हती. आई आणि मी आम्ही दोघंही असं रडायला लागलो होतो. पण म्हणतात ना, आनंदाचा क्षण होता. मग थोडं आपण कितीही कंट्रोल केलं तरी येतं. जे आपल्या म्हणतो ना, आपली मोठी बहीण ही आपल्या आईच्या जागी असते आणि ती नव्हती म्हणून मला थोडं करावं वाटत होतं. पण असो आई म्हणे, मी म्हटलं जसं माझं घर लागेल तसं मी शिफ्ट झालं तर ताईला घेऊन येईन. हा माझ्या भावाचा मुलगा आहे आणि मस्त ही मुलगी आहे माझी भाची, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि असे सगळे मस्त मस्ती करत होते. अद्वैत नाव आहे त्याचं, खूप गोड आहे. आणि सगळे आल्यानंतर आपल्या घरचे तर चांगलं वाटतं. तर ही बघा, ही माझी छोटी बहीण आहे, माझी जिजाजी. आणि तिने पैसे दिले मुलांसाठी, यांच्यासाठी आणि माझ्यासाठी लुगडं शिवलं, तर ते घालणारच मी. हे आमच्या धणतचे आहेत, यांच्या मित्राची मिसेस आहेत.
तर सगळे दुरून दुरून आले होते आणि एवढ्या दुरून येऊन वेळ दिला, त्याच्यामुळंच खरं खूप भारी वाटलं. सगळेच जण आले होते. मी जिथं भाड्यानं राहायची तिथले घरमालकसुद्धा आले होते, यांच्या भाच्यासुद्धा आल्या होत्या. आणि माझी मोठी नणद तुम्हाला दिसत असेल पिवळ्या साडीमध्ये, त्या खाली सगळं मॅनेजमेंट बघत होत्या जेवणाचं. त्याच्यामुळं बिनधास्त वरतं येणार जाणाऱ्या लोकांसाठी मी वरतं असायची. खाली माझे मोठे भासरे आणि माझे मोठी नणद ह्या दोघंही खालचं सगळं मॅनेजमेंट बघत होते. तर खूप चांगलं वाटलं. आणि पूर्ण जेवण होईपर्यंत आमच्यासाठी सगळेजण जेवायचे थांबले होते. माझी नणद, जावई, आमच्या घरचे सगळे थांबले होते. तर आमचं चालू फोटोशूट. 9:30 वाजले होते आम्हाला पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत. पण आम्ही कोणीच घरातले कुटुंब, आमची तर सवय आहे, कोणताही कार्यक्रम असो आम्ही सगळेजण एकत्र मिळूनच जेवतो. म्हणजे जावई असो, बहीण असो, माझ्या नंदा असो, आम्ही सगळे छान एकत्र मिळून जेवलो. आणि माझं लव्ह मॅरेज असल्यामुळं माझं लग्न काही झालं नव्हतं, असंच कोर्ट मॅरेज झालं होतं. आणि त्याच्यामुळं माझं हे क्षण सगळे मी अनुभवले नव्हते किंवा एन्जॉय नव्हते केले. पण या कार्यक्रमानिमित्त का होईना मी माझ्या सगळी हौस माझी माझ्या मिस्टरांनी पूर्ण केली. छोटी मोठी माझी सगळी हौस पूर्ण केली. सगळ्यांना घरातल्यांना कपडे घेतले आणि सगळ्यांना चांगले कपडे घेतले, असं नाही का हलके घेतले. जेवढ्याच म्हणजे खूप लोकांमध्ये हा स्वभाव राहतो की माहेरच्या आणि सासरच्यांना समान ठेवतात, तर त्यांचं नेचर आहे तसं. जेवढे माझ्या म्हणजे त्यांच्या बहिणीला जे घेतले साड्या तशाच टाईपच्या माझ्याकडल्या लोकांनासुद्धा घेतल्या. तर हे खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच कुटुंब असेल तरच तुमच्या आनंदात 10 पटीने भर होते, नाही का? तर आता सगळे आम्ही इथे जेवायला बसलो. जसं तुम्हाला सांगितलं, वहिनी, बहीण, नणद, आणि खूप भारी वाटत होतं. सगळ्या माझी लहान नणद, सगळेच जण होते आणि खूप एन्जॉय केला. माझ्या कुटुंबातले सगळेजण इथं जेव्हा दिसतात आणि म्हणतात की खरंच खूप छान कुटुंब आहे तुझं, मस्त आहे, तेव्हा आपल्याला खूप भारी वाटतं. तर हा माझा भाऊ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे निघाले, कारण का सगळ्यांना काम असतं. माझी मावशी, बहीण, सगळ्यांना आपल्या घरी काम असतं. मुलगा 10वी 12वीला आहे, सगळ्यांचे एक्झाम आहे, कोणी हॉस्टेलवर आहेत, तर त्यांच्यासाठी सगळ्यांना निघणं होतं. माझ्यासाठी वेळातून वेळ काढून बिझी शेड्यूलमधून आले, हेच माझ्यासाठी भरपूर आहे. तर आता सगळे गावाला चालले. गौरीचा पेपर होता दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळं तर गौरी सामान शिफ्टिंगच्या दिवशी येणार आहे, तर ती पण चालली होती, कारण का तिचा पेपर आला त्या दिवशी, म्हणून दुसऱ्याच दिवशी पेपर होता. तर सगळ्यांना दगदग खूप झाली. आणि माझ्या मुलाचे पेपर होते पुढच्या आठवड्यामध्ये, त्यामुळे मला लवकर कार्यक्रम करायचा होता, नाहीतर मी उशिराच करणार होती, पण पेपर चालू होणार आहे त्याच्यामुळे मला लवकर करायचं होतं. तर खूप भारी वाटलं. आणि जायपर्यंत घरातली सगळे कामं माझ्या घरच्या लोकांनी केली. मला खूप कामाचा आराम मिळाला असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण की सगळ्यांना माहीत होती की माझी तब्येत बरी नाही. तर हे माझ्या मावशीचे मिस्टर आहे, हे खूप वर्षांनी पहिल्यांदा माझ्या घरी आले, तर खूप चांगलं वाटलं मला. म्हणजे रुसवे फुगवे जे असतात ना, ते या कार्यक्रमामध्ये नाहीसे झाले. तर पाहुणे राहिले आहेत, ते पण आज संध्याकाळी चालले आहेत. आणि मी आणि घरातला पसारा हे भगवान, पाऊस पाऊस झोप उडून गेली 8 दिवसापासून. नाही, चला.